नमस्कार, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर संजय गांधी निराधार योजना किंवा श्रावणबाळ योजना, त्यामध्ये दिव्यांग बांधव आहे त्यांना हे 2500 रुपये येणार होते, पण त्याऐवजी काही बांधवांना फक्त 1500 हे आलेले आहेत. तर आता अशा जे दिव्यांग बांधव आहेत त्यांची यादी जी सरकारने मागवलेली आहे, त्यामध्ये ज्यांना फक्त 1500 हे आलेले आहेत, तर तुमचं त्या यादीत नाव आहे किंवा नाही हे बघण्यासाठी तुम्हाला तहसील कार्यालयात जाऊन किंवा तुमचं जे संजय गांधी निराधार योजनेचं ऑफिस आहे तिथे तुम्हाला जावं लागेल किंवा तलाठी ऑफिसला तुम्ही जाऊ शकता. तर आता बघा, त्या यादीत तुमचं नाव आहे किंवा नाही. नाव जर नसेल तर तुम्हाला हे डॉक्युमेंट आहे बघा, ते घेऊन तुम्हाला जायचं आहे तुमच्या तहसील कार्यालयात. तुमचं आधार कार्ड, पॅन कार्ड, दिव्यांग दाखला, UDID card, बँकेचे पासबुक झेरॉक्स घेऊन जायचं, तुमचा मोबाईल नंबर आणि तिथे जाऊन तुम्हाला UDIDची KYC करून घ्यायची आहे. तर मग तुमचे जे 1000 रुपये तुम्हाला भेटणार आहे. हे असं एक परिपत्रक पण सरकारने काढलेलं आहे बघा. त्या त्या तहसील कार्यालयांना त्यांनी व जिल्हा अधिकारी कार्यालयांना ते परिपत्रक सरकारने पाठवलं आहे. जे लाभार्थी आहेत किंवा जे दिव्यांग बांधव आहेत त्यांना हे पैसे आलेले नाहीत किंवा त्यांचं नाव नाही आहे, त्यांनी हे सगळे डॉक्युमेंट घेऊन त्यांना जायचं आहे तहसील ऑफिसमध्ये किंवा तुमचं जे संजय गांधी योजनेचं ऑफिस आहे तिथं. आणि त्यानंतर तुमची जी eKYCवर तुमचं नाव नोंदणी होईल आणि त्यानंतर ते राहिलेले 1000 रुपये तुम्हाला भेटून जातील. आता ते 1000 रुपये कधी भेटतील याची अजून सरकारने काही सांगितलं नाही, पण दिवाळीच्या आधी देण्याचा त्यांचा हा प्रयत्न आहे. तर बघा, आता तुम्ही दिव्यांग बांधव असाल आणि तुम्हाला फक्त 1500 आले असेल तर तुम्ही मी जे सांगितलं ते डॉक्युमेंट घेऊन तहसील कार्यालयात जा 1-2 दिवसामध्ये. पहिले त्यांना असं काही ऑर्डर नव्हती किंवा त्यांना अशी सक्ती नव्हती का तुम्ही डॉक्युमेंट घ्या म्हणून. पहिले भरपूर जे बांधवांचे डॉक्युमेंट ते घेत नव्हते, पण त्यांना आता बघा हे वरूनच परिपत्रक आलेलं आहे सरकारकडून, त्यामुळे त्यांना आता हे सगळे डॉक्युमेंट घ्यावं लागणार आहे. आणि जे तुमचे राहिलेले 1000 रुपये, लक्षात घ्या, तुम्हाला फक्त 1000 रुपये भेटणार आहे, कारण ऑलरेडी तुम्हाला 1500 रुपये हे आलेले आहेत. तर ही एक महत्त्वाची अशी अपडेट होती जी दिव्यांग बांधवांसाठी ही आलेली होती. तर अशाच अपडेट घेऊन आपण येत असतो. जर तुम्ही नवीन असाल ह्या चॅनलवर तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, असे आपण अपडेट घेऊन येत असतो. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करून ठेवा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.